चोरटी पाऊले. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. कुमुद टाइम्सचं कठीण पान वाचत होती. मास्तरांनी सांगितलं होतं की टाइम्स वाचला म्हणजे इंग्लिश सुधारतो, आणि कुमुदचं की नाही इंग्लिश कच्चं होतं. एक कठीण शब्द ती स्वतःशीच पुन्हा पुन्हा पुटपुटत होती. इतर अनेक मुलांप्रमाणे तिच्या दृष्टीने ही समजण्याची क्रिया होती. इतक्यात टाइम्सच्या पलीकडून कागदाची गोळी आली आणि कुमुदच्या तोंडावर पडली. कुमुदने दचकून टाइम्स बाजूला केला तर समोर शेजारचे वसंतराव भिवया चढवून विनोदी मुद्रा करून उभे होते. वसंतरावांची ही विनोदी मुद्रा सिनेमातल्या खलनायकाच्या मुद्रेसारखी दिसत असे. बहुधा त्यांच्या जाड भुवयांचा आणि राकट ओठांचा तो परिणाम असावा. कुमुदचा चेहरा दृष्टीस पडताच वसंतराव सुद्धा दचकले. पण कुमुदच्या ते ध्यानात आलं नाही. ती भांबावली. अशा वेळी पुरुषांशी काहीतरी गमतीदार बोलायचं असतं हे स्वभावतःच तिच्या ध्यानात आलं. पण कुमुदला गमतीदार बोलणं कधी सुचतच नसे. तेवढ्यात वसंतराव नाटकीपणाने म्हणाले, हॅलो कुमुदबेन, काय चाललंय? कुमुद म्हणाली, टाइम्स वाचतीये. किती कठीण शब्द असतात हो ह्या टाइम्स मधले. सांगा गडे ह्या शब्दांचा मला अर्थ. आपल्या बोलण्यातली रिकामी जागा भरून काढण्यासाठी कुमुदने लाडीक उच्चार केला. पण वसंतरावांवर त्याचा परिणाम झाला नसावा, कारण त्यांनी कुमुदला काहीतरी मोडकं तोडकं उत्तर दिलं आणि ते अधीरतेने इकडे तिकडे पाहू लागले. कुमुदचा उत्साह एकदम ओसरला. तिच्या काळ्यामेळ्या साध्या भोळ्या चेहऱ्यावर ते जसंच्या तसं दिसून आलं. इतक्यात कुमुदची मोठी बहीण सिंधू खोलीत आली. उंच, गोरी, देखणी, तल्लख अशी ती होती. वसंतरावांकडे तिने पाहिलं नसावं असं पहिल्याने कुमुदला वाटलं. पण सिंधूने जेव्हा आरशापुढे उभं राहून एक सुरेखशी गिरकी घेतली तेव्हा कुमुदच्या ध्यानात आलं की तिनं वसंतरावांना पाहिलं असावं. सिंधू येताच वसंतरावांचं सारं लक्ष एकाग्र झालं. तिने ती गिरकी घेताच त्यांना उगीचच केसांमधून हात फिरवावा लागला आणि दुसरीकडे पाहावं लागलं. आणि मग एकदम कुमुदच्या ध्यानात आलं की मघाशी वसंतरावांनी आपल्याकडे कागदाचा बोळा फेकला तो आपल्याला सिंधू समजून. आपला असा अपमान झाला आहे असं ध्यानात येताच आपण ताडकन तिथून उठून जावं असं कुमुदला वाटलं. पण ती सिंधू आणि वसंतरावांकडे पाहत तशीच बसून राहिली. आज मॅचला फार मजा येणार असं दिसतंय, वसंतराव वर्तमानपत्र चाळत म्हणाले. शी बाई, कंटाळा आला मला त्या मॅचचा, सिंधू तुथडेपणाने म्हणाली.
मी बुवा आज सी सी आयवर जाणार आहे आणि संध्याकाळी झक्क डिनर करून परत येणार आहे. तू येणार का ग कुमुद? वसंतरावांनी हसून विचारलं. खरंच कुमुदलाच घेऊन जा तुम्ही वसंतराव, सिंधू एक भुवई चढवून गंभीरपणे म्हणाली. ही एक भिवई चढवायची लकब अलीकडे सिंधूने नवीनच उचलली होती. ती कुठल्या नटीपासून उचलली असावी ह्याचा विचार कुमुद करू लागली. सिंधूने असल्या लकबी उचलल्या म्हणजे त्यांचा पहिला प्रयोग बहुधा कुमुदवरच होत असे. सिंधूचं बोलणं ऐकून वसंतराव फारच मोठ्याने हसले आणि मग आपल्या इच्छेविरुद्ध सिंधूसुद्धा बारीकसं हसली. त्या दुष्ट हास्यामुळे तिचा चेहरा अधिकच गोड दिसू लागला. मला जायचं असेल तर जाईन मी एकटीच, मला नको कोणी न्यायला, कुमुद फणकाऱ्याने म्हणाली आणि ताडदिशी उठून निघून गेली. चिडक्या विचारांचा एक उंच डोलारा तिच्या मनात उभा राहिला आणि असहाय्यतेमुळे कोलमडून पडला. मग दहाला तयार राहा हं, वसंतराव खाजगी आवाजात म्हणाले. म्हणजे मी येणार असं वाटलं की काय तुम्हाला? सिंधू निर्विकारपणे आरशात पाहत म्हणाली. खालचा ओठ किंचित पुढे काढून आपल्या चेहऱ्यात किती लाडीकपणा येतो ते ती आजमावून पाहत होती. पण वसंतराव पुढे सरकून अजिजीने म्हणाले, अहं, आज मैत्रिणींबरोबर जायचंय मला. सिंधूने आपल्या पदराचं टोक डाव्या खांद्यावर टाकलं. त्या सरशी वसंतराव एकदम म्हणाले, तुला आलंच पाहिजे. सिंधूने चपळतेने दूर होत त्यांचा हात पकडण्याचा प्रयत्न हाणून पाडला आणि हाक मारली, आई. विमलाबाई शेजारच्या खोलीतून येत म्हणाल्या, काय ग? मग वसंतरावांकडे लक्ष जाऊन त्या म्हणाल्या, आज वसंताबरोबर मॅचला जाणार वाटतं. मॅच असा आपण इंग्रजी शब्दाचा फार सुंदर उच्चार केला असं त्यांना वाटत होतं. सिंधू म्हणाली, नाही बाई, वसंतरावांची आली आहे आता परीक्षेजवळ, नाही तर परत एम बी बी एसला नापास व्हायचे ते. हसू आलं म्हणून ती रुमालाचा टोक कुरतडायला लागली. हो बाई, मिळू दे वसंतराव तुम्हाला एकदा ती डिग्री. डिग्री हा शब्द वापरायला सापडावा एवढ्याच हेतूने विमलाबाई म्हणाल्या. वसंतराव तोंड भरून हसले आणि निघून गेले. ए, माझ्या झंपरचे हात शिंप्याने जरा लांब केले आहेत का ग? विमलाबाई सिंधूच्या शेजारी उभ्या राहून आरशात पाहत म्हणाल्या. नाही बाई. विमलाबाईंच्या लठ्ठ दंडाशेजारच्या आपल्या नाजूक दंडाकडे अभिमानाने पाहत सिंधू म्हणाली, अगं नाही कसे, आखूडच हवे होते ते जरा. विमलाबाई आपलं रूप पाहण्यात अगदी गर्क झाल्या होत्या.
ह्या वयात आता तुला हे शोभत नाही असं आपल्या आईला कसं सांगावं हे सिंधूला समजेना. कारण आपलं तारुण्य आता संपलं हे लक्षात घ्यायला विमलाबाई तयारच नव्हत्या. त्या तिरपी केशरचना करीत, रिस्टवॉच लावून आणि पर्स हातात घेऊन बाहेर पडत असत. आपल्या लठ्ठ शरीराच्या चपळाईने हालचाली करत, लाडीक आवाजात बोलत आणि खूप हसत आणि खूप पैसे मिळवण्याच्या श्रमामुळे लवकरच म्हाताऱ्या दिसू लागलेल्या आपल्या नवऱ्याशी अतिशय तुसडेपणाने वागत. आणि गंमत अशी की ह्या तुसडेपणाच्या वागणुकीमुळेच त्या आपल्या यजमानांना अधिक आवडत असत. टेबलाच्या कोपऱ्यावर रेलून उभ्या राहत विमलाबाई म्हणाल्या, खरंच गडे सिंधू, मी आज तुझं ते तांबड्या पिवळ्या ठिपक्यांचं पातळ नेसणार आहे. बरी आठवण झाली बाई, माझं ते मेलं पातळ कुठं दिसतच नाहीये दोन दिवस. शंकर, अरे शंकर. काय ताईसाहेब? मानेला एक झटका देऊन आपल्या झिंजा सावरत शंकर म्हणाला, माझं ठिपक्यांचं पातळ कुठं ठेवलंयस रे? ते व्हय, ते ठेवलंय ते ट्रंकेत नीट गंडाळी करून. का ठेवलं तुथं? हजार वेळा मी तुला सांगितलंय की माझे सगळे कपडे तू ह्या कपाटात ठेवत जा म्हणून. मूर्ख कुठचा, कधी एक काम नीट करील तर शपथ. हसू नको आणखी दात विचकून. जा ते पातळ इकडे घेऊन ये. सिंधू आपल्या साऱ्या लकबी विसरून ओरडली. शंकर मुकाट्याने ते पातळ घेऊन आला आणि म्हणाला, आता मला काय ठाऊक, मीनी आपलं ठेवलं ते तथं, माझ्या बा ध्यानामंदीच राहत नाही. आणि असंच तो काही बाही वायफळ बोलत राहिला. आपल्या लक्षात गोष्टी कशा नीटशा राहत नाहीत हे शंकरला मोठं आढ्यतेचं लक्षण वाटत असे. आणि तो जेव्हा वायफळ बोलत असे तेव्हा तो आपल्या मते खूप बोलणाऱ्या आणि हसणाऱ्या आपल्या मालक लोकांचं अनुकरण करत असे. सिंधूने सांगितलेली कामं करताना चुका करण्यात त्याला मौज वाटायची आणि तिचं ओरडणं मुकाट्याने ऐकून घेऊन तो नुसताच हसायचा. इतरांशी मात्र तो उर्मटपणे वागायचा. कुठं जायचंय ग तुला आज? सिंधूने विचारलं. अगं त्या रमाबाई फार दिवस आग्रह करून बोलवतायत चहाला. आपण अगदी मागे चाळीत राहायचो ना, तिथं राहायच्या त्या. अजून तिथंच बिराड आहे त्यांचं. कशी बाई ही माणसं वर्षानुवर्ष त्या घाणेरड्या चाळीतून राहतात कोण जाणे. नेहमीप्रमाणे फाजील हावभाव करीत विमलाबाई म्हणाल्या. मग कशाला जातेस तू त्यांच्याकडे? अगदी बावळट माणसं आहेत ती. खरंय बाई, पण अशा गरीब माणसांकडे अधूनमधून गेलं म्हणजे बरं वाटतं हो त्यांना. त्यांच्या दारात तरी नाहीतरी कधी मोटार उभी राहायची ग.
ए, रमाबाईंच्या त्या कमळीचं लग्न झालंय ना ग? ती काल रस्त्यात आम्हाला भेटली होती. नवऱ्याबरोबर फिरायला जात होती. हो का? <laughs> विमलाबाई अकारण फॅशनेबल हसल्या. अगं अगदी काळूबाईसारखी दिसते आणि बोलते, आणि तिचा नवरा म्हणजे ध्यानच आहे नुसतं. <laughs> सिंधूला खुदकन हसू आलं. इतका का वाईट आहे? इश्श, अगं टक्कल आहे मुळे सगळं त्याला. आम्ही म्हटलं सुद्धा कमलला की तुझ्या नवऱ्याला हॅट घ्यायला सांग एक, पण त्या बावळटाला आमच्या बोलण्यातली खोच समजलीच नाही. ती म्हणाली, आहेत की ह्यांच्या चांगल्या दोन हॅट्स, पण नेमकी आज नाही घातलेली त्यांनी. विमलाबाई मान कलती करून खूप मोठ्याने हसल्या आणि आईनं आपलं असं बेढब अनुकरण केलेलं पाहून सिंधूनं वाईट तोंड केलं. सिंधूच्या मैत्रिणींचा घोळका हसला की सगळे लोक त्यांच्याकडे वेड्यासारखे पाहत असत. इतक्यात नानासाहेब तिथं आले. ते म्हणाले, माय लेकींची काय खलबता चालली आहेत बुवा? आमच्या पाकिटावर हल्ला करण्याची बेत चालले आहेत की काय? ह्या घरातल्या खिसे कापूनपासून बचाव करण्याची सरकारनं सोय केली पाहिजे बुवा. आणि ते मोठमोठ्याने हसले. नानासाहेबांचं आपल्या कुटुंबावर प्रेम होतं. व्ही सी गुर्जरांच्या गोष्टीतील सुखी कौटुंबिक जीवन आपण जगत आहोत अशी त्यांची कल्पना होती आणि कौटुंबिक नर्मविनोद करण्याची त्यांना वारंवार लहर येई. डोक्यावर हात जुळवून आराम खुर्चीत बसायचं आणि सौभद्रातलं एखादं गाणं गुणगुणायचं ही त्यांच्या दृष्टीने सुखाची अगदी परमावधी होती. शृंगाराची त्यांची हौस अजून मावळली नव्हती आणि आपल्या मोठ्या झालेल्या मुलींच्या देखत बायकोशी लघळपणा करण्यात त्यांना विशेष मौज वाटत असे. नानासाहेबांनी पाठमोऱ्या विमलबाईंच्या दंडाला आपल्या हाताने नाजूक चिमटा घेतला. ईश, काय हे? विमलाबाई तुसडेपणाने म्हणाल्या. सिंधू त्या खोलीतून बाहेर जाऊ लागली. अगं अजून काही म्हातारी झाली नाहीस तू. सिंधूची मोठी बहीण आहेस असंच वाटतं, खरं की नाही सिंधू? सिंधू एक मुरका मारून म्हणाली, इश्श, आणि बाहेर पडली. नानासाहेबांच्या ओठांच्या कोपऱ्याजवळ जमलेली थुंकी पाहून विमलाबाईंना शिसारी आली आणि त्या बाहेर जायला निमित्त शोधू लागल्या. आज वेळ मोकळा आहे बुवा मला. तू काल काय म्हणत होतीस तो सिनेमा पाहूया. नानासाहेब आरामखुर्चीत ठराविक पोज घेऊन म्हणाले. विमलाबाई काहीच बोलल्या नाहीत. बाकी हल्लीच्या ह्या सिनेमात काही मौज नाही बुवा. पहिल्या काळातली नाटकं खरी मजेदार असत. सौभद्रात गंधर्व जेव्हा मुरका मारायच्या तेव्हा बायका लाजून खाली माना घालायच्या. आणि मग त्यांनी त्यावेळच्या नटांविषयीची एक शृंगारिक हकीकत मोठ्या रसभरीतपणे सांगितली. पुरे झालं बाई तुमचं, सारखं काय ते अलीकडं असलं बोलता? विमलाबाई अधिकच तुसडेपणाने म्हणाल्या.
यावर नानासाहेब उगीचच मोठमोठ्याने हसले आणि विमलाबाईंना परत एक चिमटा काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला. सुधा कुमुदहून सुद्धा अधिक संकोची वृत्तीची होती, त्यामुळे ती कुमुदचं बोलणं शांतपणे ऐकून घेत असे. कुमुदला ती आपली अगदी खरीखुरी मैत्रीण आहे असं वाटायचं आणि तिच्यावर आपला काही विशेष मालकी हक्क आहे अशा थाटात ती वागायची. सिंधूनं तिच्याशी बोललेलं सुद्धा सहन होत नसे तिला. कुमुद सुधाचा एक हात पकडून तिला सांगत होती, मला की नाही ती काल आमच्याकडे आणली होती तसली फुलं आवडतात. मला की नाही दोघी दोघी मैत्रिणींनी लांब लांब फिरायला जायला आवडतं. मला की नाही आपल्या गायन मास्तरांचे आहेत तसले लांब केस मुळीच आवडत नाहीत. मला की नाही सारंगी वाजवायला शिकावंसं वाटतं. सारंगी आणि संगीत ह्या विषयींची कुमुदची माहिती आणि आवड बेताचीच होती, पण सारंगी आणि मनाचा हळुवारपणा यांनी कुमुदच्या मनाने उचल घेतली होती आणि आपण हळुवार मनाच्या आणि म्हणूनच उच्च अभिरुचीच्या आहोत असा कुमुदचा समज किंवा गैरसमज झाला होता. कुमुदचं हे कंटाळवाणं चऱ्हाट ऐकल्यासारखं दाखवत सुधा एका मासिकातली चित्र पाहत होती. पण कुमुदला वाटत होतं की आपण आपल्या हृदयाच्या कुपीतलं अत्तर तिच्यापुढे ओतत आहोत आणि त्याच्या सुवासाने सुधा बेभान झाली आहे. सिंधूला त्या खोलीत आलेली पाहून कुमुद एकदम बोलायची थांबली आणि शत्रुत्वाची एक नजर तिने सिंधूकडे टाकली. सिंधूनं ते पाहिलं आणि काहीतरी दुष्टपणा करायची तिला लहर आली. ती म्हणाली, काय ग सारखं मला की नाही मला की नाही चाललेलं असतं तुझं? तू स्वतःला सरोजिनी नायडू समजतेस की कमलादेवी? आणि सुधेकडे पाहून तिनं एक मर्मभेदक चोरटं हास्य केलं, जणू गुलाबाची कळी किंचित उमलली. सिंधूच्या स्वभावातला हा दुष्टपणा तिच्याविषयीचं लोकांचं आकर्षण वाढवत असे आणि विशेषतः ज्या पुरुषांच्या विरुद्ध ती हे हत्यार वापरत असे त्यांना त्यामुळे दुहेरी जखमा होत असत. त्यामुळे सुधेला सुद्धा खुदकन हसू आलं आणि म्हणूनच सगळा घोटाळा झाला. कुमुदच्या कपाळावरच्या शिरा ताडकन उडू लागल्या. तिला वाटलं की सुधेचे केस ओरबडावे, की चावे घेऊन तिच्या चेहऱ्यावर वाभाडे काढावे, की त्या सिंधूच्या तांबड्या पिवळ्या ठिपक्यांच्या पातळाच्या चिंध्या करून टाकाव्या. सुधेवर संतापून ती ओरडली, मग कशाला येतेस आमच्याकडे? चालती हो, परत जन्मात तुझ्याशी एक शब्दही बोलणार नाही मी. आणि हुंदका फुटायच्या आत ती बाहेर निघून गेली. त्या प्रसंगाचा कुमुदच्या मनावर फार परिणाम झाला. ती मनातल्या मनात बराच वेळ कुढत राहिली आणि मग का कोण जाणे तिने दुपारी सिनेमाला जायचं ठरवलं. आपल्या मनानं तिनं खूपच नट्टापट्टा केला होता आणि केसांचं एक विशिष्ट वळण घेतल्यामुळे आपण आज सुंदर दिसत आहोत अशी तिची कल्पना झाली होती.
तिला तशी बाहेर पडताना पाहून सिंधू एक भुवई चढवून लटक्या गंभीरपणाने म्हणाली, म्हणजे वसंतरावांच्या बरोबर सिनेमाला जायचं शेवटी ठरलं वाटतं. आपल्या अंगावरून कीड गेल्यासारखं कुमुदला वाटलं, पण तिने सिंधूकडे दुर्लक्ष केलं. सिनेमा पाहायला जाऊन बसल्यावर तिच्या शेजारी एक गोरागोमटा पारशी मुलगा येऊन बसला. तो मधून मधून कर्कश शीळ घालत होता आणि कुमुदशी नेत्रपल्लवी करण्याचा प्रयत्न करत होता, पण कुमुदच्या ते ध्यानात आलं नाही. अंधार पडला. सिनेमा सुरू झाला आणि थोड्या वेळाने कुमुदच्या पावलावर दुसरं पाऊल पडलं. पहिल्याने तिला वाटलं की हे चुकीनं झालं असावं, पण परत परत जेव्हा असं होऊ लागलं तेव्हा कुमुदच्या ध्यानात एकदम सगळा प्रकार आला. तिचा श्वास एकदम अवरोधला. तिच्या शरीरावर ठोके पडू लागले. शरीरभर ठणठण होतीये असं वाटायला लागलं. आपल्या रोमारोमातून उष्ण वाफारे येत आहेत असं तिला वाटलं. जग फिरलं आणि स्थिर झालं. नंतर त्या मुलाने तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला. भीतीमुळे आणि एका विलक्षण असहाय्यतेमुळे आपल्या शरीरावरचा तिचा ताबाच नष्ट झाला. मोठ्या कष्टाने तिने आपला हात सोडवून घेतला, पण परत जेव्हा तो मुलगा चावटपणा करू लागला तेव्हा कुमुद अगदी भेदरून गेली. तिला काय करावे ते समजेना, पण त्याच वेळेला तिच्या घशातून घोगरा असा एक आवाज निघाला. तो अननुभवी, भित्रा आणि आचरट मुलगा तेवढ्याने दबकून बसला होता. नंतर आपल्या जागेवर तो अगदी अंग चोरून बसला होता. पण सर्व सिनेमा पाहिल्यानंतर त्यानं आपली ही कर्तबगारी आपल्या दोन चार आचरट मित्रांना तिखटमीठ लावून सांगितली आणि त्यांनी त्याचे वेडेवाकडे भित्रे अनुकरण करून आपल्या मूर्ख मनात आनंदाचा एक नवा चोर कप्पा उघडला. कुमुदला मात्र नंतर तो सिनेमा पाहणं अशक्यच झालं. तिचं मन एका कुठल्या तरी निरायस प्रदेशात तरंगत होतं. वाटेल तितका प्रयत्न करून सुद्धा तिला त्या पारशी मुलाचा राग येईना. बधीर मनाने ती घरी आली. दारात विमलाबाई तांबड्या पिवळ्या ठिपक्यांचं पातळ नेसून उभ्या होत्या. एका खांबावर रेलून आणि पायांची आढी घालून त्या आपल्या माहेरच्या बाजूच्या कोणातरी पाहुण्याला निरोप देत होत्या. परत इथं आलात म्हणजे आलंच पाहिजे हा आमच्याकडे, नाहीतर कराल चुकवा चुकवी, त्या लाडीक आवाजात म्हणाल्या आणि हास्याचं एक लाल भडक फूल त्यांनी पुढं केलं. वसंतराव शेळपटासारखे सिंधूच्या समोर वर्तमानपत्र वाचण्याचा बहाणा करत बसले होते आणि सिंधू काहीतरी बोलत होती. बोलताना होणाऱ्या आपल्या ओठांच्या सुंदर हालचालींकडे आरशामध्ये समाधानाने पाहत होती. शंकर सिंधूच्या पातळ्यांच्या चापून चोपून घड्या करत होता.
कुमुद शांतपणे एका कोच्यावर बसून खिडकीबाहेर पाहत होती. एका उबदार सुस्तीत ती विकलपणे बसून राहिली. खिडकीबाहेर जगावर कोणी जादूची मूठ टाकली होती. इतक्यात एक वेडीवाकडी भडक रंगाची मोटार कर्कश हॉर्न वाजवीत तिच्या समोरून गेली. तिला वाटलं की ती मोटार आपल्या अंगावरून गेली, अगदी खरोखर. आणि मग ती मोटार सारखी तिच्या अंगावरून जातच राहिली. धन्यवाद.